Good Morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, दर बुधवारी आपण Good Morning Akola या कार्यक्रमात एका व्यक्तिमत्वाला भेटतो, त्यांच्याकडून ते करीत असलेल्या कार्याविषयी अधिक जाणून घेण्याचा प्रयत्नही करीत असतो. श्रोत्यांनो, प्रत्येकाला आयुष्यात पुढे जायचं असतं आणि यशही मिळवायचं असतं. याकरिता आपल्याला उत्तम शिक्षण मिळणं अत्यंत आवश्यक असतं, कारण शिक्षणामुळंच व्यक्ती घडतं, समाज आणि देश या तिन्ही स्तरावरती आपल्याला महत्त्वपूर्ण झालेले बदल बघायला मिळाले आहेत. शिक्षणामुळं मनुष्याचं ज्ञान, कौशल्य विकसित होतात हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे, कारण यामुळेच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो आणि चांगलं जीवनही जगू शकतो. आता तुम्ही विचार करत असाल मी हे सगळं का सांगतो आहे. आपल्या लक्षातसुद्धा आलं असेल, कारण आज Good Morning Akola या सदरात आमंत्रित पाहुणे आपल्या अकोला जिल्ह्यातीलच अकोट तालुक्यातील विटाळी या गावातच लहानाचे मोठे झालेले एक व्यक्तिमत्व आहेत. साहेबराव आणि प्रभाताई या शिक्षक दाम्पत्याच्या अस्सल संस्काराच्या विद्यापीठात वाढलेलं हे व्यक्तिमत्व. लहानाचं मोठं होत असताना त्यांनी ग्रामीण भागातील शेती, शेतकऱ्यांचं दुःख बघितलं आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी सोसावे लागणारे कष्टही अगदी जवळून पाहिलेले आहेत. आपणही समाजासाठी काही करावं या प्रयत्नातूनच पुढे नावरूपाला आलेलं म्हणजेच प्रभात किड्स स्कूल या नावाचं डेरेदार वटवृक्ष जे आज डौलानं उभं आहे आणि याच डेरेदार वृक्षाला जिद्द आणि चिकाटीनं मोठं करणारा किमयागार म्हणजेच शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील सन्माननीय नाव म्हणजेच डॉक्टर गजानन नारे. डॉक्टर नारे सर, आपलं सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.
नारे सर, अकोट तालुक्यातील छोटंसं विटाळी गाव आहे आणि इथून आपला हा सुरू झालेला प्रवास पुढे कसा बहरत गेला याविषयी आपल्या श्रोत्यांना जाणून घेण्याची.
निश्चितच. विटाळी सावरगाव हे माझं मूळ गाव आहे, पण माझं जो जन्म आहे तो अकोटमध्ये झाला.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
माझी आई आणि वडील दोघंही शिक्षक होते आणि या दोनही शिक्षक दाम्पत्याच्या पोटी आलेलो असल्यामुळे निश्चितच शिक्षणाचं बाळकडू तिथूनच मिळालं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि आपल्या मुलांनी काहीतरी वेगळं करून दाखवलं पाहिजे ही एक आईवडिलांची इच्छा असतेच.
हं, हं.
प्रत्येक आईवडिलाची ती सुप्त इच्छा असते. तशी माझ्याही आईवडिलांची होती, विशेषतः आईची होती.
हं, हं.
आई एक हाडाची शिक्षिका होती आणि नुसतं मलाच नाही तर स वेटाळ्यातले सगळे मुलं गोळा करून संध्याकाळी त्यांच्यावर संस्कार करणे, त्यांच्या शिकवण्या घेणे वगैरे असं ती काम करायची.
हं, हं.
त्याच्यामुळे शिक्षणाचं बाळकडू तिथूनच मिळालं. आणि नंतर जेव्हा तिथे अकोटला कृषी विद्यालय म्हणून एक छोटी शाळा होती, त्या शाळेमध्ये मी दहावी झालो.
अच्छा.
नंतर मला सायन्स या फील्डकडे जायचं नसल्याने मी कॉमर्समध्ये ॲडमिशन घेतली अकरावी बारावीला आणि त्याच शिवाजी महाविद्यालय अकोटच्या महाविद्यालयामध्ये मी प्रवेश घेतला आणि तिथे बी कॉममध्ये फर्स्ट मेरिट आलो आणि नंतर मग तिथून तो प्रवास सुरू झाला.
हं, हं. हं, हं.
पण रुटीनमध्ये काही मन रमत नव्हतं की आपण नोकरी केली पाहिजे किंवा कुठल्या, मी मग एम पी एस सीची प्रिलिम पास झालो, मेन पास झालो, या नवोदय विद्यालयाची परीक्षा पास झालो किंवा सेंट्रल विद्यालयाची परीक्षा पास झालो, पण नोकरी करायची नाही असं कुठेतरी मनाशी बाळगलं होतं.
बरोबर.
म्हणून मग काहीतरी वेगळं करायचं म्हणून मग मी इथे अकोल्याला आलो. अकोल्याच्या शिवाजी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आणि इथल्या एका मोठ्या ग्रुपमध्ये मी जॉईन झालो की आपल्याला अनुभव आला पाहिजे, नवीन काही गोष्टी शिकता आल्या पाहिजेत.
हं, हं. हं, हं.
आणि मग तिथून तो प्रवास सुरू झाला. आणि वेगळं करायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर मग आपण शाळेच्या क्षेत्रामध्ये गेलो पाहिजे. आणि मग शाळा काढणं हे तेव्हा डोक्यात आलं. त्याच्या पाठीमागचा अजून एक उद्देश असा होता की अकोटसारख्या किंवा विटाळीसारख्या गावामध्ये राहताना तिथे आपल्याला जसं पाहिजे तसं शिक्षण मिळत नाही, ही एक खंत सुरुवातीपासूनच होती.
हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं की ग्रामीण भागातून जो तरुण येतो त्याच्या मनात एक न्यूनगंड असतो की आपण इतरांपेक्षा कमी आहोत आणि तो न्यूनगंड त्याला पुढे जाऊ देत नाही. मला ही इच्छा होती की आपण असं एक व्यासपीठ उभारावं की जिथे या मुलांच्या मनातला हा न्यूनगंड निघून जाईल आणि त्याला वाटेल की येस, मी या शहरातल्या मुलांपेक्षाही जास्त चांगलं काम करू शकतो.
व्यासपीठ उभं राहावं. हं.
आणि त्या दृष्टीने मग प्रभात किड्स स्कूल आपण सुरू करावी अशा प्रकारची एक इच्छा होती.
हं, हं.
पण पैशाचं गणित सगळे आण सोंगा आणता येतात पण पैशाचं नाही आणता येत.
पैशाचं नाही आणता येत.
त्याच्यामुळे मग मी इथे एका मोठ्या ग्रुपमध्ये नोकरी केली आणि त्या ग्रुपमध्ये ती शाळा सुरू करायचं मनात ठरवलं.
हं, हं. हं, हं.
पण दैवात वेगळं होतं आणि मग प्रभात किड्स स्कूलचं बीजारोपण झालं आणि नंतर मग हळूहळू तो प्रवास शिक्षण क्षेत्रामध्ये होत गेला माझा सगळा.
हं, हं. होत गेला. म्हणजे हे जे आपल्याला संवेदनशील व्यक्तिमत्व बघायला मिळतं, याचं कुठेतरी एक बाळकडू त्या विटाळी सावरगावमध्येच दडलेले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही सर.
नक्की नक्की.
नारे सर, तुम्ही आत्ताच सांगितलं आहे की अकोटच्या शिवाजी महाविद्यालयातून आपण बी कॉम झाले आणि विद्यापीठामध्ये तुम्ही पहिलेसुद्धा आले होते. म्हणजे खेड्यातनं आलेला एक मुलगा तो प्रथम येतो आहे आणि तीन तीन तुम्हाला सुवर्णपदकसुद्धा मिळालेली आहेत. कदाचित आपल्या श्रोत्यांना याबद्दल माहिती नसेल सर. आणि आजही आपण अनेक क्षेत्रामध्ये काम करत आहात, त्यामध्ये अग्रस्थानीसुद्धा आहात. हे जे नेमके बाळकडू आहेत हे आपण कसे गवसले? म्हणजे याच्यामागं आई वडिलांचाही खूप मोठा वाटा आहे, ज्या ग्रामीण भागातनं आपण आले आहेत ते पण याला कारणीभूत आहेत.
नाही, सगळेच आहेत. म्हणजे बघा, म्हणजे मी आईवडिलांना जसं श्रेय देतो तसंच माझ्या गुरुजनांना पण देतो की त्यांनी आमच्या इथे शिवाजी कॉलेजमध्ये मंगळे सर असतील किंवा रावसाहेब निचळ सर म्हणून आम्हाला होते, प्राचार्य देवके सर होते, ह्या पोरां ह्या टीचर्स लोकांना मनापासून वाटायचं की हे ग्रामीण भागातले पोरं पुढे आले पाहिजेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग आम्हाला अगदी एन एस एसचा कॅम्प असेल किंवा कुठल्याही विद्यापीठाच्या स्पर्धा असतील तिथे मुद्दाम पाठवलं जायचं आणि तिथून मग हे बाळकडू आम्हाला मिळालं.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे पहिल्यांदा स्टेजवर उभं राहून भाषण देण्याचं श्रेय हे शिवाजी महाविद्यालय अकोटलाच जातं.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग त्या वक्तृत्वाचा कलर कोड जेव्हा मी मिळवला त्या, तर ते त्याचं सुरुवात ह्या एन एस एसच्या कॅम्पमध्ये झाली होती.
हं, हं.
तर त्याच्यामुळे आपण एवढं करू शकतो आणि मनावर घेतलं पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पॉझिटिव्हिटी मनामध्ये बिंबवण्याचं काम त्या सगळ्या शिक्षकांनी त्या ठिकाणी केलं. म्हणजे मी अकोट कृषी विद्यालयातल्या भाऊसाहेब पोटेंचा आवर्जून उल्लेख करेल की त्यांनी प्रत्येकाला असं एक शिदोरी बांधून दिली ज्ञानाची की येस, तुम्ही कुठेही गेला तरी तुम्हाला हे कामात पडेल.
हं.
आणि त्यातूनच मग हळूहळू हळूहळू घडत गेलो. जेव्हा पहिला मेरिट आलो तेव्हा खूप आनंद झाला होता. आणि त्या आता जसे ट्युशन क्लासेस वगैरे होते तसं तेव्हा काही नव्हतं, आपण घरी अभ्यास करूनच पुढे आलो पाहिजे.
काहीच नव्हतं. हं.
आणि सगळ्यात जास्त आनंद माझ्या आईला आणि बाबांना झाला होता की नाही, यांनी करून दाखवलं. आणि निश्चितच ती शिदोरी घेऊनच आपण पुढे आलो. आणि मग नंतर एज्युकेशनमध्ये काम करायचं म्हणून मग मी बी एड केलं, एम एड केलं आणि पी एच डी पण केली.
हं, हं.
कारण आपण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जातो आहोत तर आपल्याकडे त्या क्षेत्रातली सगळ्यात मोठी डिग्री असली पाहिजे, डॉक्टरेट असावी.
बरोबर. एक डॉक्टरेट पदवी असावी आपल्याकडे. हं, हं.
आणि मग मुद्दाम विषय पण तोच घेतला डॉक्टरेटचा की विद्यार्थ्यांच्या अंगी ज्या अदर ॲक्टिव्हिटीज त्यांच्या असतात ते आणि त्यांचं व्यक्तिमत्व ह्यांची कशी सांगड घालायची हा विषय घेतला.
हं, हं. हं, हं. अच्छा.
कारण मला असं जाणवलं होतं की शाळांमध्ये खूप रुटीन सगळं चालू आहे आणि फक्त अभ्यास एके अभ्यास, बाकी काहीच नाही करायचं, अशा प्रकारचा एक ट्रेंड त्यावेळी चालू होता.
हं.
मी त्या ट्रेंडला फाटा द्यायचा प्रयत्न केला आणि इतर ॲक्टिव्हिटीज का महत्त्वाच्या आहेत, अदर ॲक्टिव्हिटीज, तुम्हाला छंद जोपासणं का महत्त्वाचं आहे ह्याच्यावर सुरुवातीला भर दिला.
हं, हं.
तेव्हा मला सगळे लोक वेड्यात काढत होते की हे शाळा अशी कशी चालणार आहे की अदर ॲक्टिव्हिटीजवरच सगळा फोकस करतात आहे, खेळाला खूप महत्त्व देतात आहे.
हं. बरोबर. हं.
पण आज जेव्हा नवीन शिक्षण पद्धतीमध्ये जे येते आहे त्याच्यामध्ये या सगळ्या कलागुणांना खूप वाव आहे आणि त्याला मार्क्स दिले गेलेले आहेत.
बरोबर. कलागुणांना. हं, हं.
तेव्हा असं वाटतं की नाही, आपण तेव्हा पंचवीस वर्षाच्या आधी, वीस वर्षाच्या आधी अगदी योग्य विचार केला होता आणि त्या तोच विचार आपण घेऊन पुढे निघालो, म्हणून आज बऱ्यापैकी आपण या सगळ्या मान यशाचं मानकरी ठरतो आहोत.
हं. ठरतो आहोत. कारण आपण बघतोय की एक चांगला विद्यार्थी घडवण्यासाठी फिजिकलसोबत मेंटल हेल्थसुद्धा आवश्यक असते.
आवश्यक आहे,
म्हणजे स्टडीसोबत तुम्हाला एक खेळसुद्धा आवश्यक आहेच.
आवश्यक,
सर, आता आपण सांगितलं आहे की स्वप्न बघितले की स्वप्न साकार होतात. स्वप्न मोठे असतील तर ते निश्चितच साकार होणार आहेत. आपण म्हणतोय की only big dreams can be realised.
Yes,
स्वप्न तसे मोफतच आहेत, पण त्याचा पाठलाग करताना आपल्याला बरीच किंमत मोजावी लागते.
पाहिले पाहिजे.
सर, तुम्ही सांगितलं आपण एक मोठ्या समूहामध्ये काम करत होते, तिथं स्थिरावलेसुद्धा होते, स्वप्न उराशी बाळगलेले होते, पण मग एकदम आपण हे सगळं सोडून द्यायचं, आपण एका रुटीन वर्कमध्ये आहो, आपण स्थिरावलेलो आहो आणि ते सोडून मग परत एक नवीन वाट धरायची, त्यालाही थोडंसं एक जिगरच लागतं, कारण ती जोखीम असतं, आपण यशस्वी होऊ की नाही होऊ.
बरोबर, बरोबर.
तर तो एक निर्णय घेण्यामागे तुम्हाला काही
नाही, ॲक्च्युली मी सुरुवातीला जसं सांगितलं की त्या मोठ्या समूहामध्ये जाण्याचं कारणच हे होतं की आपण शाळा काढू शकत नाही आहे, आपण त्यांच्या मदतीने शाळा काढू.
हं, हं. हां, हां. अच्छा.
पण मग जेव्हा माझ्या मनातली जी स्वप्नातली शाळा होती ती तिथे प्रत्यक्षात येत नव्हती, त्याला अडचणी येत होत्या.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि मला माझा कन्सेप्ट अतिशय क्लिअर होता की आपल्याला काय करायचं आहे शाळेमध्ये, आणि ते तिथे होत नसल्याने मग तिथून बाहेर निघायचा हे केला.
अच्छा.
आणि मग नंतर बरेच लोक असे भेटले समाजामध्ये की त्यांनी म्हटलं की येस, तू जर स्वतःच्या पायावर उभा राहिला तर थोडी मेहनत जास्त करावी लागेल, पण तुझे स्वतःचं होईल.
हं, हं.
आणि न तेवढ्यातच मग माझं लग्न पण झालं आणि मग अर्धांगिनी वंदनाच्या रूपाने माझ्या घरात आली आणि तिचं सहकार्य मिळालं आणि मग आम्ही दोघां मिळून हा सगळा प्रकल्प उभा केला आणि स्ट्रगल केलं.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये आर्थिक अडचणी आल्यात, कारण सर्वसामान्य माणसाला अर्थसहाय्य लगेच मिळत नाही, पण काही बँका, अकोला अर्बन बँक असेल किंवा बुलढाणा अर्बन बँक असेल, पतसंस्था होती ती, ह्या संस्थांनी पुढे येऊन मला आर्थिक मदत केली, कारण त्यांना वाटलं की ह्यांचा संकल्प छान आहे आणि असं म्हणतात की संकल्प आणि सिद्धी याच्यामध्ये परमेश्वराची इच्छा वास करते आणि निश्चितच आपला संकल्प प्रामाणिक असेल तर आपल्याला परमेश्वर सगळ्याच रूपाने मदत करतो, ह्यावर माझा विश्वास आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि त्याच्यामुळे पालकांनी आम्हाला मदत केली. पाल मी एक म मध्यंतरी स्कीम आणली की वन टाईम डिपॉझिट तुम्ही फीज भरा आमच्याकडे, आम्ही तुम्हाला दहा वर्ष फी वाढ करणार नाही.
हं, हं, हं.
आणि त्याला सगळ्या पालकांनी खूप रिस्पॉन्स दिला आणि एक भव्य दिव्य असं सं संकुल शिक्षणाचं उभं होऊ शकलं की जे अगदी सुरुवातीपासून तर राज्यात अठ्ठ्याण्णव हजार शाळांमधून पहिलं येऊ शकलं, अशा प्रकारची ती वाटचाल आहे.
हं, हं. उभं राहिलं. हं, हं. हं, हं, हं.
पण त्याच्या वाटचालीमध्ये या सगळ्यांचा सहभाग होता, सगळ्यांनी सह सहकार्य केलं आणि तो जर धाडसी निर्णय त्यावेळी घेतला गेला नसता तर कदाचित हे उभं होऊ शकलं नसतं.
नसता. बरोबर.
पण इच्छा खूप दृढ होती, त्याच्या पाठीमागे परिश्रम करायची इच्छा होती आणि तुम्ही म्हटलं तसं त्याच्यात म्हणजे तुम्ही टेन्शन घेतल्याशिवाय किंवा एखादी जिद्द मनाशी बाळगल्याशिवाय हे होऊ पण शकत नाही.
हं, हं. हं, हं.
तर त्याच्यामुळे थोडी रिस्क तुम्हाला घ्यावीच लागते.
होऊ शकत नाही. हं, हं.
ती रिस्क आपण घेतली, त्याला योग्य सहकार्य मिळालं, व्याप व्यापाऱ्यांचंही सहकार्य मिळालं, गावातल्या पालकांचं सहकार्य मिळालं आणि परमेश्वराची इच्छा होती आणि त्याच्यामुळे ते अगदी छान होऊ शकलं. आणि आजही अजून स्काय is the limit आहे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळे निश्चितपणे आम्ही अधिक चांगल्यात चांगलं करायचा प्रयत्न या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये करणार आहोत.
बरोबर. करणार आहे. म्हणजे निश्चितच श्रोत्यांनो, आपण डॉक्टर गजानन नारे सरांसोबत बोलत आहोत आणि सरांच्या बोलण्यातनं आपल्याला एक गवसलं असेल, मनुष्य स्वप्न तर बरेच काही बघतं, स्वप्नाचा पाठलाग करण्याचा प्रयत्नही करतो, जिद्द असतं, जी चिकाटी असतं तिथे कुठेतरी कमी पडतं आणि मग आपण म्हणतोय की आपल्या पदरी हेच होतं. तर हे असं नको व्हायला पाहिजे. आपण आपल्या स्वप्नांचा पूर्णपणे आपल्या जिद्दीनं चिकाटीनं पाठलाग करायला हवा आहे. सर, आपण विदर्भातली पहिली डे बोर्डिंग स्कूल करण्याचा एक धाडसी निर्णय घेतला होता. शाळा काढायची पण ती पण एक डे बोर्डिंग काढायची, हा पण थोडा एक जोखमीचाच निर्णय की पालकवर्ग आपल्याला साथ देईल की नाही देईल.
बरोबर. पाठवतील की नाही? येस, निश्चितच. पण कसं होतं की माझा त्याच्या पाठीमागे उद्देश हा होता की मला जुन्या पन्नास पन्नास वर्ष असलेल्या शाळा इथे होत्या, त्यांना फाईट द्यायची होती, त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं करून द्यायचं, दाखवायचं होतं.
हं, हं. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी एज्युकेशनमध्ये आचार्य पदवी मिळवल्यामुळे जे शिकायला मिळालं होतं सगळं, की शिक्षण म्हणजे नेमकं काय, की पोरांना आनंद देणारं असलं पाहिजे, त्यांच्यात कलागुणांचा विकास होणारं असलं पाहिजे, त्याला एक सर्वसमावेशक पुरुष म्हणून त्याला समाजामध्ये वावरताना ज्या ज्या कुठल्या गोष्टी लागतात त्याच्या अंगी, त्या अंगीच्या कला गुण आणि जे संस्कार असतील ते सगळे त्याला त्या शिक्षणाच्या माध्यमातून मिळायला पाहिजे असं मला वाटत होतं.
हं.
आणि मग ते आपल्याकडे असलं पाहिजे आणि ते द्यायसाठी मग आपल्याला डे बोर्डिंगशिवाय पर्याय नाही, कारण जास्तीत जास्त वेळ विद्यार्थी जर आपल्याकडे राहिलेत तर आपण त्यांचा शारीरिक विकास करू शकू, आपण त्यांचा मानसिक विकास करू, आपण त्यांचा बौद्धिक विकास करू.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी त्या वेळेमुळे शक्य होत्या. त्याच्यामुळे तो प्रयोग होता. पण प्रयोग असल्यामुळे पण त्याच्या पाठीमागे आमचं कॉन्फिडन्स खूप जास्त होता की येस, हे होऊ शकतं.
हं, हं. हं, हं.
आणि निश्चितच त्यासाठी सगळ्या आमच्या स्टाफची, म्हणजे जे सहकारी होते माझे, त्यांची सगळ्यांची मदत मिळाली आणि सगळ्यांच्या याच्या बळावर निश्चितपणे ती डे बोर्डिंगची संकल्पना खूप चांगल्या प्रकारे आपण आणू शकलो, अस्तित्वात आणू शकलो.
हं. हं, हं.
कारण शेवटी कसं असतं की शारीरिक श्रम प्रत्येक मुलाला करणं खूप आवश्यक आहे.
बरोबर.
कारण आपण आज तक मोबाईलच्या ह्या काळामध्ये बघतो आहोत की मुलांना त्या मोबाईलची व्यसनं एवढी लागतात आहेत आणि ह्या मोबाईलपासून जर दूर ठेवायचं असेल पोरांना तर त्यांना कुठली तरी कला आली पाहिजे, कुठला तरी छंद त्यांनी जोपासला पाहिजे किंवा खेळामध्ये ते असले पाहिजेत.
हं. हं. हं.
तुम्ही जोपर्यंत त्यांना त्याचा मोबाईलचा पर्याय देणार नाही तोपर्यंत मुलं त्या मोबाईलच्या दूर राहणार नाहीत. त्याच्यामुळे हा पर्याय देण्याचा प्रयत्न त्या डे बोर्डिंगमध्ये होतो की कुठल्या तरी एक खेळ तू खेळ.
बरोबर.
आणि आनंदाची गोष्ट ही आहे की ती कंटिन्युइटी असल्यामुळे प्रॅक्टिसमध्ये खेळाच्या मुलं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले. म्हणजे आमच्या शाळेतल्या मुलांनी आंतरराष्ट्रीय पारितोषिकं मिळालेली आहेत.
हं, हं.
जेव्हा आमच्या मुलाची मॅच आम्ही दूरदर्शनवर लाईव्ह बघतो बॉक्सिंगची, की तो कझाकिस्तानच्या बॉक्सरला हरवतो आहे, तर तेव्हा तो आनंद खूप वेगळा असतो की येस, हे आपण तयार केलेलं प्रोडक्ट आहे आणि हे खेळतात आहे.
हं, हं. बरोबर. तो वेगळाच आनंद असतो. बरोबर.
तर हे त्या डे बोर्डिंगमुळे शक्य झालं आणि निश्चितच ती संकल्पना रुजवायला थोडा वेळ लागला, पण आता ती पालकांपर्यंत अगदी चांगल्या प्रकारे पोहोचलेली आहे.
हं, हं. आणि ती सर्वांनी आत्मसातसुद्धा केलेली आहे.
येस.
नारे सर, हल्ली पालकांची मनस्थिती अशी झालेली आहे की आपला मुलगा हा विद्वान असायला हवा. पण आपण जर थोडं प्रकर्षाने जर एका स्थितीवरती जर आपण बोलायचं म्हटलं की मुलगा विद्वान असायला हवा, त्यापेक्षा मुलगा हा विद्यावान असायला हवा. विद्वान म्हटलं म्हणजे हायली क्वालिफाईड आणि विद्यावान म्हटलं म्हणजे वेल क्वालिफाईड. मला वाटतं पालकांनी प्रकर्षाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं की आपला मुलगा वेल क्वालिफाईड कसा असायला हवा. म्हणजे याविषयी जर आपल्याला पालकांना मार्गदर्शन करायचं असेल तर आपण कशा पद्धतीने व्यक्त व्हाल सर?
सांगा.
ॲक्च्युअली बघा, पालकांमध्ये सध्या खूपच असं केमिकल लोचा ज्याला म्हणतो असा झालेला आहे आणि त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी वगैरेमुळे सगळं खूप जास्त हे झालं आहे की काय केलं पाहिजे नेमकं.
<laughs> हं, हं.
आणि मार्केटिंगवाले एवढे लोक वाढलेले आहेत सध्या की ते प्रत्येकजण समजावून सांगतो की नाही, हे कसं गरजेचं आहे.
बरोबर.
पण ह्याच्यामध्ये आता पुढच्या म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने एक अहवाल जाहीर केला, त्याच्यावर त्यांनी असं म्हटलं आहे की पुढच्या दहा वीस वर्षामध्ये कुठले जॉब मार्केटमध्ये असतील ह्याची काहीच गॅरंटी नाही आहे, कारण आता ए आय येते आहे, टेक्नॉलॉजी खूप बदलते आहे.
हं, हं. हं. हं.
पण काही स्किल्स त्यांनी जाहीर केलेले आहेत किंवा एवढे स्किल्स बावीस एक स्किल्स त्यांनी जाहीर केले की हे मुलांमध्ये असले पाहिजेत. तर माझं पालकांना विनंती आहे की तुम्ही ते स्किल मुलांमध्ये आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. म्हणजे त्याच्यातला सगळ्यात चांगला की कम्युनिकेशन स्किल त्याचं स्ट्रॉंग असलं पाहिजे, म्हणजे त्याचा भाषेवर प्रभाव असला पाहिजे.
हं, हं. हं.
नुसतं मॅथ्स सायन्स शिकून मुलगा होणार नाही, त्याचा भाषा प्रभावी असली पाहिजे. त्याच्याशिवाय त्याला एकमेकांना कोऑपरेशन, कोलॅबरेशन हे करायची सवय असली पाहिजे. आज काय होतं की हम दो हमारे दो किंवा हम दो हमारा एक, याच्यामध्ये मुलांना कोऑपरेशन इतरांशी घेऊन चालणं हे त्याला शक्य होत नाही.
हं, हं.
पुढच्या काळामध्ये त्याला कोलॅबरेशन किंवा कोऑपरेशनशिवाय शक्यच नाही. तर हे सगळे स्किल त्याच्या अंगी असले पाहिजेत. आणि दुसरं एक महत्त्वाचं की कुठले जॉब भविष्यामध्ये असणार आहेत तर ते जॉब शोधून त्या दृष्टीने मुलांना सक्षम करणं हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. कारण जनरली असा आज ट्रेंड झाला आहे की मी मोठी रक्कम फी भरून टाकली, शाळेत ॲडमिशन घेतली किंवा कुठल्या कोचिंग क्लासला ॲडमिशन घेतली की माझी जबाबदारी संपली, पण असं होत नाही. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या तिघांमध्ये त्रिकोण जो म्हटला जातो शिक्षणाचा, तो योग्य समन्वय त्यांच्यामध्ये असला पाहिजे, योग्य.
पालक. हं, हं.
आणि दुसरं अजून एक महत्त्वाची गोष्ट की पालकांनी विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देणं पण शिकवलं पाहिजे.
हं.
सगळ्यात आज मेजर प्रॉब्लेम जो होतो आहे की जिथून शिक्षा घ्यायची आहे, ज्ञानग्रहण करायचं आहे, त्या टीचरलाच आज विद्या हे देत नाही आहेत, रिस्पेक्ट देत नाही आहे.
हं.
जनरली कसं असतं की विद्या ही वरून खाली येते, तर तो जर वरच्या लेव्हलवर असेल टीचर तरच आपण त्याच्याकडून ज्ञान ग्रहण करू शकू. पण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विद्या टीचर्सच्या प्रती रिस्पेक्ट तेवढा राहिलेला नाही आहे आणि त्याला आपला सगळा समाज जबाबदार आहे किंवा हे समाज माध्यमं जबाबदार आहेत.
बरोबर.
पण पालकांनी आवर्जून जर हे केलं की घरी पण टीचर्सविषयी चांगले बोलले, शाळेविषयी चांगले बोलले, जिथल्या कुठल्या टीचरच्या बाबतीत गुरु हा जो सन्मान आहे तो जर राखला तर मला असं वाटतं की अधिक चांगल्या प्रकारचे संस्कार मुलांवर होऊ शकतील आणि तो रिस्पेक्ट देणं शिकेल आणि रिस्पेक्ट दिला की ॲक्सेप्टन्स वाढेल आणि त्याच्यामुळे ज्ञानग्रहणाची प्रक्रिया अधिक सहज होईल, त्याच सुलभतेने होईल.
हं, हं. हं, हं, हं. आणि सुलभतेने होईल. सर, आपण आता सांगितलं आहे की शिक्षकांना एक सन्मान दिला गेला पाहिजे. मला वाटतं याच्यामध्ये जे हल्ली छोटे कुटुंब झाले आहेत, आजी आजोबाच परिवारामध्ये नसतात, मग त्याच्यामुळं ते आईवडील नोकरीवरती असतात, मग संस्काराचं बीजारोपण कोणी करावं, इथे पण थोडंसं क मागे पडत आहे परिवार, तिथे ती पण एक त्याला कारणीभूत मेजर प्रॉब्लेम असू शकतो.
अगदी बरोबर, वेळच मिळत, बरोबर आहे, मेजर प्रॉब्लेम आहे तो, आहे आहे
कारण हल्ली आपल्या वेळेला आपण बघायचो की आपल्याला शाळेमध्ये कितीतरी शिक्षक बदलायचे पण अरे सरांनी जर किंवा टीचरनी मारलं असेल तर
येस. हो. नाही म्हणजे मला तर मला तर शाळेतही बसायचं आणि घरी बसायचं, कारण घरी दोन टीचर होते माझ्याकडे.
<laughs> तर आवश्यकही आहे.
पण ते ते आवश्यकही होतं आवश्यकही होतं.
हां.
पण आता कसं झालं की ह्या सगळ्या याच्यामुळे पोरांना मारायचं नाही, रागवायचं नाही, पण त्याच्यामुळे एक धोक्याची घंटा ही होते की आता टीचर पण तेवढ्या मन लावून शिकवत नाही आहेत किंवा मला काय करायचं, कारण मी थोडंसं जास्त काही केलं की लगेच पालक अंगावर येतो.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे ही सगळ्यात मोठी धोक्याची घंटा सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे की आपल्याला जेवढं शिकवायचं, जेवढं टार्गेट दिलेलं आहे तेवढं शिकवून आपण मोकळे व्हा, त्या मुलांना येतं नाही येत हे पाहायची जबाबदारी आपली नाही, अशा प्रकारचा एक समज टीचर्समध्ये डेव्हलप होतो आहे आणि तो ती खूप मोठा धोका आहे.
बरोबर. हं, हं.
किंवा पहिले कसं असतं की ये हृदयीचे ते हृदयी घातले असं जे ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे ते शिक्षकाचं काम होतं की मला जे येतं ते तुझ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
हं, हं.
आता ते नाही होता, त्याला खूप प्रोफेशनल स्वरूप येते आहे आणि ते धोकादायक आहे.
बरोबर. कारण विद्यार्थ्यांना आपल्या चुकाच कळल्या नाहीत तर ते सुधारण्याची संधी कशी मिळणार आहे?
संधी मिळणार नाही.
कारण तुम्ही जर त्याला लाडोबा लाडोबाच केलं तर ते थोडं एक धोक्याची घंटाच आहे, आपण जसं सांगताय सर.
बरोबर बरोबर बरोबर.
तंत्रज्ञानाच्या युगामध्ये शिक्षणाला तर खूप महत्त्व आहे. ए आय येत आहे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स येत आहे आणि शिक्षणाचा स्तरही आपल्याला वाढवायचा आहे सर. तर सध्याच्या जी काळ आहे याच्यामध्ये संपूर्ण शिक्षण पद्धतीच बदलत आहे. मला वाटतं आता शाळेमध्ये सुद्धा आता न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून सेमिस्टर पॅटर्न येऊ घातलेला आहे. तर याविषयी आपण पालकांना काय अवगत करून द्याल?
आता कसं आहे की आता इव्हॅल्युएशन जे होणार आहे ते सर्वांगीण त्याचा विकास पकडला जाणार आहे, गृहीत धरला जाणार.
हं, हं.
नुसतं किती त्याला पाठांतर केलं आणि लिहून काढलं आणि त्या तीन तासात किती मार्क्स मिळालेत याला जास्त महत्त्व राहणार नाही.
हं, हं.
तर त्याला ते खरंच समजलं का, तो त्याचं इम्प्लिमेंटेशन करू शकतो का, त्याला कलेची जोड देऊ शकतो का.
हं, हं.
म्हणजे आता गणितही शिकवायचं असेल तर त्याला आर्ट इंटिग्रेटेड केलं आहे त्यांनी, मॅथ्स हा शिकवायचा असेल, सायन्स शिकवायचं असेल तर त्याला कलेशी निगडीत केलं आहे.
हं.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जे बदल होतात आहेत ते बदल पहिले पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. अदरवाईज काय होईल की पालकांनी जर ते बदल समजावून घेतले नाही तर मुलांना नेमकं काय दिलं पाहिजे हे त्यांना कळणार नाही आणि मग मुलं त्यांच्या पद्धतीने त्याला सगळं इंटरप्रेट करतील आणि ते तसं तसं वागतील.
हं, हं.
तर त्याच्यामुळे पालकांची जबाबदारी याच्यामध्ये खूप जास्त आहे, शाळांची जबाबदारी खूप जास्त आहे की शाळेने पण नेमकं हे समजून घेतलं पाहिजे की मुलांना नेमकं आपण काय दिलं पाहिजे.
हं.
आणि नवीन एज्युकेशन पॉलिसी जी आहे त्याच्या बाबतीत खूप ओरिएंटेशन होणं पण गरजेचं आहे, कारण खूप लोकांना तो कन्सेप्टच अजून माहीत नाही नेमकं काय होते आहे.
माहीत नाही आहे. हं.
म्हणजे पहिले टीचर्स ट्रेनिंग होतील मग ते इम्प्लिमेंट होईल, पण त्याला खूप वेळ लागेल. पण त्याचा प्रसार आणि प्रचार होणं खूप गरजेचं आहे की त्यात ज्या चांगल्या गोष्टी म्हटलेल्या आहेत की ज्या स्किल बेस सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात आहेत तर त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
आणि त्या जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या बदलाला आपण सामोरं जाऊ शकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पालकांनी, शाळांनी हे सगळं समजून घेतलं पाहिजे की बदल हा एक अविभाज्य घटक आहे, तो आपल्याला ॲक्सेप्ट करावाच लागेल.
हं, हं. बरोबर.
आपण नाही केलं तर आपण काळाच्या मागे पडू, बाकीचे लोक पुढे निघून जातील.
बरोबर. हं, हं.
त्याच्यामुळे आपण कुठे मागे पडू नये याच्यासाठी ते बदल स्वीकारायची मानसिक तयारी आपली असली पाहिजे. त्याच्यात कुठलं राजकारण येत असेल, काय येत असेल तो भाग वेगळा ठेवू आपण, पण आपल्याला त्यातलं जे काय चांगलं असेल, निरक्षर बुद्धीने आपण जे चांगलं घेता येईल ते जर आपण घेतलं तर मला असं वाटतं की खूप पॉझिटिव्हली आपण या नवीन एज्युकेशन पॉलिसीला सामोरं जाऊ शकू.
बरोबर. हं, हं. चांगलं, हां. हं, हं. बरोबर. सर, तुम्ही सांगितलं आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक अशा विविध शाळा आहेत सर, आणि या सर्व शाळांमधनं म्हणजे आपली जी एक प्रभात किड स्कूल आहे मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा हा जो एक उपक्रम होता यामध्ये राज्यातनं पहिली आली सर. आणि मग जेव्हा हा बहुमान आपल्याला मिळतो, ती एक बक्षिसाची एक पन्नास लाख रुपये रक्कमसुद्धा आपल्या शाळेला मिळाली आणि ती रक्कम मला वाटतं आपण प्रभात वाचन प्रेरणा यासाठी आपण खर्ची घालत आहात. तर हा काय एक नेमका उपक्रम आहे आपला?
नेमकं बघा कसं की जेव्हा हे हे पारितोषिक आम्हाला जाहीर झालं तेव्हा आनंद खूप जास्त होता, कारण पहिल्या दिवशी महाराष्ट्रातून पहिली आपण येऊ शकतो आणि ती अकोल्याची शाळा, म्हणजे सगळ्या पुण्या, मुंबईच्या, कोल्हापूर, सांगली, सातारा सगळ्या शाळा सोडून आपल्या शाळेला पहिला पारितोषिक मिळते आहे.
बरोबर, कारण महाराष्ट्रातनं पहिला येतोय आपण. हं, हं.
तर त्याच्या पाठीमागचं की आपण पहिल्या दिवशीपासून आपल्या कॉन्सेप्ट्स खूप क्लिअर ठेवलेल्या होत्या की आपल्याला काय करायचं आहे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, आणि सुदैवाने तेच सगळं आता होत गेलं आणि प्रत्येक गोष्टीचं डॉक्युमेंटेशन आमच्याकडे होतं.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं.
म्हणजे आम्ही दोन हजार आठ साली जो उपक्रम राबवले ते पण त्या ते जे आली पाहायला टीम त्यांनी पाहिलेत की नाही हे ते सुरुवातीपासून राबवतात आहे. जनरली होतं असं की कुठली स्पर्धा असली की आपण त्याच्यात भाग घेण्यासाठी तात्पुरती सगळी तयारी करतो, पण आम्ही सुरुवातीपासून राबवत होतो.
हं.
त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी महत्त्व दिलं गेलं. आणि ही जी एकावन्न लाख रुपयाची पारितोषिक मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला मिळालं ती आम्ही वाचन प्रभात नावाचा जो उपक्रम राबवतो तो तो उपक्रम असा आहे की आमचं फिरतं वाचनालय, आमच्याकडे स्कूल बसेस आहेत.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
तर आम्ही काय करतो की छोट्या गावांमध्ये जातो आणि तो वाचनालयाचा पूर्ण सेटअप त्या ठिकाणी उभारतो. मग तो शाळेमध्ये असेल, ग्रामपंचायतमध्ये असेल, आणि तिथे वाचनासाठी मुलांना बोलावतो, पालकांना बोलावतो, सगळ्या जणांना एक दिवसभर, म्हणजे ती शाळेची जशी डिमांड असेल, म्हणजे शाळेने म्हटलं की आम्हाला दोन दिवसासाठी पाहिजे तर आम्ही दोन दिवस, तीन दिवस.
हं, हं.
आणि मग जे मुलं छान वाचतात त्यांनी नुसतं वाचायचंच नाही तर त्यांनी तिथे अभिप्राय लिहायचे की मी काय वाचलं किंवा बोलून दाखवायचं, आणि मग जो चांगला बोलेल त्याला तिथे पुस्तकं भेट देतो.
हं.
तर अशा प्रकारे तो वाचन प्रभातचा उपक्रम आहे आणि त्या उपक्रम अजून मोठ्या प्रमाणात करावा, वाचल्याशिवाय काहीच पुढे होऊ शक्य नाही आहे त्याच्यामुळे, आणि विद्यार्थ्यांचं वाचनही कमी झालं आहे सध्या, हरपलीच आहे, तर ती वाढवण्याच्यासाठी हा उपक्रम अधिक जोरात मला करायचा होता आणि निश्चितच त्याला ही मदतही आम्हाला मिळाली आणि पुढे अजून या जुलैपासून तो मोठ्या प्रमाणात तो प्रोजेक्ट आम्ही करणार आहोत.
हं, हं. बरोबर. हो, वाचन संस्कृती हरपलीच आहे जणू. हं. सर, आपण सामाजिक क्षेत्रामध्ये पण अग्रसर आहात सर. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या माध्यमातून आज आपण विदर्भातील अनेक जे साहित्यिकांना एक राष्ट्रीय स्तरावरती संधीसुद्धा उपलब्ध करून दिली आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये तर आहात, पण सामाजिक क्षेत्रामध्ये पण आपण अग्रसर राहायचं, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला वेळ कसा मिळतो?
नाही, ॲक्च्युली कसं असतं की वेळ हा काढावा लागतो, आवड असली की तो वेळ बरोबर निघतो आणि सगळं.
काढावा लागतो. हां हां, बरोबर.
आणि हे करायसाठी खूप एक वेगळं करावं लागत नाही. म्हणजे आम्ही विदर्भ साहित्य संघाशी अगदी जेव्हा इथलं अकोटचं साहित्य संमेलन आम्ही घेतलं तेव्हापासून एकोणावीसशे एक्क्याऐंशीपासून आम्ही जुळलेलो होतो आणि मग त्या क्षेत्रात कार्य करत गेलो, सगळे विविध साहित्यिक उपक्रम राबवत गेलो.
हं, हं. हं. अच्छा.
त्याच्यामुळे मग विदर्भ साहित्य संघाने मला त्यांच्या नागपूरच्या मुख्य बॉडीवर घेतलं आणि मग तिथे पण आम्ही सातत्याने साहित्यिक उपक्रम राबवत गेलो आणि साहित्य प्रचार आणि प्रसार करण्यासाठीचे वेगवेगळे फंडे त्या ठिकाणी वापरले.
हं.
त्याच्या त्याच्यामुळे मला तिथून मग विदर्भाचं प्रतिनिधी म्हणून अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळावर गेल्या सहा वर्षापासून मी काम करतो आहे.
हं, हं.
आणि त्या निमित्ताने मग वेगवेगळ्या प्रतिभा आहे आपल्या परिसरातली, त्यांना कुठे वाव मिळू शकतो, अजून कुठे जाऊ शकतात, ते विदर्भाच्या लेवलवर कुठे काही साहित्यिकांना ह्यावर्षी मी दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये पण संधी दिली आणि त्या संधीचं ते लोक सोनं करतात, हे पण एक खूप आनंदाची गोष्ट आहे की चांगली लोकं निवडल्या गेली आणि प्रत्येकाला ते शक्य होत नाही जाणं तिथे, पण त्यांच्यासाठी मग इथे संधी आपण अवेलेबल करून देतो.
हं. हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
तर ह्या साहित्य क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये आपला कुठे ना कुठेतरी फुल ना फुलाची पाकळी का होईना आपण एक वाटा दिला पाहिजे आणि त्यानिमित्ताने समाजामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार झालं पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
पाकळी का सुना. हं.
आणि निश्चितपणे ही सकारात्मक चा वातावरण तयार करायच्या दृष्टीने आम्ही जे प्रयत्न करतो त्याच्यामुळे आम्हाला पण ऊर्जा मिळते आणि अजून नवीन नवीन कामं त्या क्षेत्रामध्ये होत राहतात.
हं. बरोबर. आणि समाजाला पण आपलं काही देणं आहे याची पण आपल्याला परिपूर्ती होते.
येस, ती पण एक परिपूर्ती आहे. येस,
सर म्हणतातच ना सर, अजूनच चालोती वाटमाळ हा सरेना, विश्रांती स्थळ केव्हा यायचं हे कळेना. मला असं वाटतं की आपलं जे कार्य आहे हे असंच अखंड कार्यरत राहणार आहे सर. सर जाता जाता आपल्याला जे आकाशवाणीच्या माध्यमातून श्रोते ऐकत आहात, पण काय सांगाल सर?
नक्की. मी एक सकारात्मक तेचा उल्लेख आता केला तर मी तीच बाब पुढे घेऊन सांगतो की सगळ्या श्रोत्यांना सांगेल की आपण पॉझिटिव्हली कुठल्याही प्रसंगाला सामोरं गेलं पाहिजे.
हं, हं. हं.
कारण सध्या समाजामध्ये असं एक नकारात्मक वातावरण आपल्याला दिसतं की हे होऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही, सगळीकडे असं भ्रष्टाचार आहे, असं सगळं निगेटिव्हिटीच्या माध्यमातून बोलल्या जातं.
हं. हं.
पण मला असं वाटतं की आपण पॉझिटिव्हली जर घेतलं, प्रत्येक गोष्ट आपण पॉझिटिव्हली ते केलं, म्हणजे मी साहित्य क्षेत्राशी संबंधित आहे म्हणून एक छोटीशी गोष्ट सांगतो की गदी माडगुळकरांचं नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हं.
पण गदी माडगुळकरांच्या जेव्हा जन्म झाला तेव्हा बाळ रडतच नव्हतं. मग रडत नव्हतं तर काय, सगळ्यांनी सगळ्या नातेवाईकांना बोलावलं गेलं की आता बाळ गेलं आणि मग त्या बाळाला पोचवायचं म्हणून ते सगळे नातेवाईक गोळा झाले. पण तेवढ्यात गदी माडगुळकरांच्या आईंचं बाळंतपण ज्या सुईणीने केलं होतं, तेव्हा डॉक्टर वगैरे मेडिकल सुविधा नव्हत्या, तर त्या सुईणीच्या डोक्यामध्ये एक विचार आला की आपण प्रयत्न करून पाहायला पाहिजे का. मग ती लगेच धावत स्वयंपाकघरात गेली, तिने एक जळता निखारा घेतला, तो आणून त्या गदिमांच्या पोटावर ठेवला आणि जसा निखारा पोटावर ठेवला तर तो बाळ रडायला लागलं.
रडायला लागलं.
म्हणजे त्या अशा एका अशा अवघड प्रसंगी देखील त्या सुईणीने जर तो पॉझिटिव्ह विचार केला नसता तर मला असं वाटतं की महाराष्ट्र वाल्मिकीला मुकला असता.
हं.
आणि गदी माडगुळकरांचा आपण गीत रामायण ऐकतो, तर तो पॉझिटिव्ह विचार येणं खूप गरजेचं आहे.
मुकला असता. हं, हं.
त्याच्यामुळे कितीही कठीण प्रसंग आला, कसंही असलं, म्हणजे आज आपण पाहतोय की मुलं आत्महत्या काय करतात, हे करतात, तर ह्या सगळ्या प्रसंगातून आपण बाहेर निघू शकतो. पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे, सकारात्मक विचार खूप महत्त्वाचा आहे आणि तो जर आपण ठेवला सगळ्या श्रोत्यांनी तर कुठल्याच बाबतीत आपल्याला मागे यायचं काम पडणार नाही. कुठल्याही कठीणातला कठीण प्रसंग जरी आला तरी त्याच्यावर मार्ग निघू शकतो आणि फक्त संवाद आपण केला पाहिजे, एकमेकांशी बोललो पाहिजे.
ज्यांना योग्य व्यक्तीपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे आणि तो आपण जर पोहोचलो तर निगेटिव्हिटी आपल्या आयुष्यातून निघून जाईल आणि खरा जीवनाचा आनंद आपल्याला मिळेल आणि तो आनंद सगळ्या श्रोत्यांना मिळावा अशा प्रकारची इच्छा मी आजच्या ह्या प्रसंगी व्यक्त करतो.
हं. मिळेल. व्यक्त होणं शिकलं पाहिजे आपण, कारण मनात बोललं पाहिजे, आपण सांगितलं पाहिजे.
नक्की आपण बोललो पाहिजे, आपण सांगितलं पाहिजे. संवाद खूप महत्त्वाचा आहे.
हं.
आज आपण पाहतोय की संवादच कुठेतरी हरवलेला आहे त्या समाज माध्यमांमुळे.
हं. बरोबर.
तर तो संवाद पुन्हा प्रस्थापित करायचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि तो जर केला तर मला असं वाटतं की खूप चांगलं वातावरण समाजामध्ये तयार होऊ शकतं.
आणि मला वाटतं संवाद साधण्याचं काम आकाशवाणी निरंतर करतच आहे सर, आणि आकाशवाणी पुढेही करत राहील.
नक्की, येस.
सर, आपण वेळात वेळ काढून इथे आलात सर आणि आम्हाला आपल्या कार्याविषयी अधिक माहिती दिली आणि सविस्तररित्या दिली, त्याकरिता मी अकोला आकाशवाणीच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
मी पण मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि आमचं अभिनंदन केलं त्याबद्दल आपल्याप्रती ऋण व्यक्त करतो.